आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी परमेश्वर पावले हे शिक्षक आहेत. आळस न करता दररोज क्रीडा संकुलला येतात, मित्र परिवारांना घेऊन. त्यांच्या जीवनामध्ये व्यायाम केल्यामुळे काय बदल झाला, आपण त्यांना विचारूया.
मी परमेश्वर पावले, औसा हायस्कूलला शिक्षक आहे. ग्रामीण भागामध्ये पूर्वी आम्हाला व्यायामाची आणि हे खेळाची आवड होती, पण पुढे पुढे मार्गदर्शन बंद झाल्यामुळे शिक्षणापासून व्यायाम आणि खेळापासून दूर झालो. पण जेव्हा नोकरी लागून क्रीडा संकुलला 2006 पासून यायला सुरू झालं, तेव्हापासून इथं आल्यानंतर स्वतःची स्पर्धा स्वतःला सुरू झाली. आपण सुरुवातीला एक राऊंड मारू शकत नव्हतो, आपल्याला सवयी वेगळ्या होत्या. पण ज्यावेळेस इथले लोकांचं मार्गदर्शन बघितलं, इथले लोक आर्य साहेबाबरोबर वॉकिंगचा ग्रुप होता, हे पुन्हा काही लातूर रनर्स मॅरेथॉनचे ग्रुप होते, तर एक राऊंडचे 10 राऊंड 12 राऊंड कंटिन्यू आले की मारणं, त्यानंतर प्राणायाम, डिप्स, जोर, स्ट्रेचिंग आणि मग त्या सुरुवात ह्या टेकाळे साहेब हे सगळे लातूर रनर्सचे ग्रुपचे जे लोक आहेत त्यांच्यासोबत मॅरेथॉन सुरू केल्या. सुरुवातीला 10 किलोमीटरची अवघड वाटायची, 12 किलोमीटरची, त्यानंतर 21 किलोमीटरच्या मॅरेथॉन सहज फुल आल्या. म्हणजे आपण व्यायामामध्ये आलो आम्ही तर आम्हाला त्याच्यात आपल्या स्वतःची स्पर्धा वाटू लागली, आपण हे केलं पाहिजे, त्याच्यात आपले पॅरामीटर बदलत जायले. आणि काही नाही कधी नाही ते आपण युट्यूबवर फेसबुकवर हे सर्च करू लागलो की ते आयर्नमॅन कसं असतो, आयर्नमॅनचं काय असतं, आणि इथल्या लोकांचं चांगले मार्गदर्शन, त्यामुळे जीवनामध्येही प्रगती आणि जे आपला स्ट्रेस पूर्ण कमी झाला, वेट, आणि त्याच्यात व्यायामाबरोबर डायटिंग कसं असावं, नुसतं व्यायामाने काय होत नाही, डायटिंग पण आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपलं वजन मेंटेन राहणं, आपली तब्येत मेंटेन राहणं. आता इथं आल्यानंतर आम्ही पाहिलं की MD doctors लोकांना औषध देणारे स्वतः इथं खूप अनेक डॉक्टर्स व्यायाम दररोज सकाळी येऊन करतात. तर आता त्यानंतर मला लोकांना हे सांगायचं आहे की स्वतः सगळे डॉक्टर्स येऊन इथं व्यायाम करतात आणि एक घंटा स्वतःसाठी देतात. तर आपण स्वतः दिल्याशिवाय कुठलीच काय शरीर माध्यम खलु धर्म साधना. मी नोकरी करून एक छोटासा ट्युशन एरियामध्ये हॉस्टेल चालवतो, त्यासोबत आपणाला म्हणजे आपली क्षमता मेंटेन राहते. नाही ग्राउंडला आलं एक दिवस तर त्या दिवशी करमत नाही की आपण आपला व्यायाम राहिला, काहीतरी आपलं राहिलं. अशा गोष्टीतून ह्या हेल्थ is wealth आहे. आणि स्वभाव बदलण्याचे दोन गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये वाचन आणि व्यायाम. तर तुम्ही वाचन तर आजकाल लोक करणार गेलेत मोबाईलच्या ह्याच्यात, आणि व्यायाम या दोन गोष्टी तुम्ही थोडं थोडं आपण सगळ्यांनी मेंटेन केलं तर भारताचं बी भविष्य उज्ज्वल होईल आणि स्वतःच्या तुमच्या वैयक्तिक प्रगती, आरोग्य पण मेंटेन राहील. जय हिंद.
खूप खूप धन्यवाद सर. जय हिंद.